नमस्कार, पूजा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पळी पापड्या. तर ह्या पळी पापड्या तुम्ही बघता क्षणी बघू शकता किती कापसासारख्या झालेल्या आहे आणि इतक्या फुसफुशीत झालेल्या आहे. एकदम सोप्या पद्धतीनं आपल्याला पळी पापड्या ह्या करायच्या आहे आणि किती पातळ झालेल्या आहे हे तर तुम्ही व्हिडिओमध्येच बघू शकता. तर चला कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता आपण पटकन सुरुवात करूया. तर ह्या पापड्या मी करणार आहे चिकाच्या, गव्हाच्या चिकापासून आपण ज्या कुरड्या बनवतो ना त्यापासून आपण ह्या पळी पापड्या करणार आहे. तर पातेलं ठेवून घेतलं आहे, गॅस पेटून घेतलेला आहे. आता मी इथे 3 तांबे पाणी ठेवणार आहे तापण्यासाठी आणि चीक तुम्ही बघू शकता अर्धा डब्बा इतका कुकरचा मी घेतलेला आहे. तर आता आपल्याला अर्ध्या डब्या इतकं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 तांबे पाणी टाकून घेणार आहे. तर सहसा करून आपल्याला 3च तांबे पाणी लागणार आहे, पण एक तांबे आपल्याला एक्स्ट्रासाठी काढून घ्यायचा आहे. हे झाले 2 तांबे, हा झाला तिसरा तांब्या आणि अजून एक तांब्या. तर इथं आपल्याला फक्त 3च तांबे लागणार आहे, एक तांब्या आपण पाणी काढून घेणार आहे. तर पाण्याला मस्त आता खळखळून उकळी आणून घ्यायची आहे. तर उकळी आणताना आपल्याला त्यात ज्या वस्तू टाकायच्या आहेत त्या तुम्ही लक्षपूर्वक बघा, कारण की त्या वस्तू एकदम मेन आहे. पहिलं म्हणजे मीठ. तर चवीप्रमाणे आपल्याला मीठ घ्यायचं आहे. मी 1 चम्मच इतकं मीठ घेतलं आहे आणि 1 चम्मच आपल्याला पापडखार म्हणजे फुलखार आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जे पापडखार किंवा फुलखार आपण जो वापरतो ना त्याने पापड आपले इतके खुसखुशीत होतात ना, पर होटाने चावल इतके असे मस्त होतात. तर 1 चमचा मी पापडखार घेतलेला आहे, त्याच पातेल्यात आता मी टाकून दिलेला आहे. आणि आता मस्त पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. कुरडई बनवणं जर पॉसिबल नाही झालं तर आपण अशा पळी पापड्या करू शकतो. आणि कुरडईच्या चिकाच्या ह्या पळी पापड्या इतक्या सुंदर खायला म्हणजे चव इतकी छान लागते ना त्याची, खूप छान. तर एक तांब्या मी पाणी काढून घेतलं आहे आणि चीक आता आपल्याला फोडून घ्यायचा आहे. म्हणजे जो चीक खाली बसलेला असतो ना तो व्यवस्थित असा फोडून घ्यायचा आहे. चीक फोडण्यासाठी आपल्याला हाताचाच वापर करायचा आहे, कारण चीक कसा असा कडक चीक असतो त्यामुळे आपल्याला हाताने कम्फर्टेबल वाटतो आणि तो जास्त आपल्याला गोठोळी ठेवायची नाही त्याची, एकदम असा पातळ आपला चीक फोडून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपण चमचा जरी असा खालून वर केला ना तरी एकदम असं दूधच पडलं पाहिजे या पद्धतीचं. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर आता काय करायचं आहे, आपल्या पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. गॅस आपला खूप कमी नाही आणि खूप फुल नाही, मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे उकळी येतच पाहिजे असा. आणि चीक ओतत ओतत आपल्याला ढवळत राहायचं आहे एका साहित्याने. तर काय होतं माहिती आहे का, असा चीक ओतताना आहे ना गोठोळ्या होती नाही आणि आपला चीक व्यवस्थित शिजला पण जातो. तर या पद्धतीनं असा आपल्याला चीक ओतून द्यायचा आहे आणि एक 5-1 मिनिट आपल्याला असं ढवळतच राहायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला असा चीक हलवून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जर पाणी घट्ट वाटत असेल तर तुम्ही नंतर जे गरम पाणी काढलं होतं ते तुम्ही टाकू शकता. आणि इथं मापानेच आपल्याला पाणी टाकायचं आहे. खूप कमी जास्त झालं तर ते पाणी आपल्याला काढता येत नाही, पण कमी पडलं तर ते पाणी आपल्याला टाकता येतं, त्यानुसार आपल्याला पाणी काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असा मस्त आपला चीक शिजत आलेला आहे. आणि चीक जेव्हा परफेक्ट शिजतो ना तेव्हा आपल्याला ही स्ट्रिक करायची आहे. चिकाची अशी पळी थोडी वर धरायची आहे आणि चिकाची धार लावायची आहे. चिकाची असं आपण म्हणतो एक तर तार तुटते आणि ती तार सलग नाही तुटत, अशी कमी जास्त कमी जास्त होऊन तुटते, म्हणजे पडते थांबते पडते थांबते. त्यावेळेस आपल्याला समजून घ्यायचं की आपला चीक शिजलेला आहे. आणि एका प्लेटीत काढून असा उलटा करून बघायचा आहे त्याची ड्रॉप काही खाली पडतात का नाही, तसे ड्रॉप काही खाली पडत नाही. तर चला मस्तपैकी चीक आता थोडासा थंड होऊन द्यायचा आहे आणि चीक थोडासा थंड झाला की मग आपल्याला त्याची पळी पापडी घालून घ्यायची आहे. तर खाली मी व्हाईट कागद टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता हा प्लास्टिकचा कागद आहे. आणि चिकाची ही पापडी आपल्याला जर तुमचं पीठ पातळ झालेलं असेल ना तर आपल्याला लगेच गरम गरम ते पीठ याच्यावर कागदावर टाकायचं नाही, थोडं थंड होऊन द्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे. पण माझ्या पापड्या इतक्या छान झालेल्या होत्या ना, बापरे, खरंच खूप छान झालेल्या होत्या. आणि मी पातळ पातळ अशा पापड्या टाकून घेतलेल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता सगळ्या पापड्या आपल्या टाकून झालेल्या आहे. आता मस्तपैकी 2 दिवसाचं ऊन देऊन घेतलेलं आहे मी आणि किती काचेसारख्या शुभ्र चकचकीत झालेल्या आहे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहे आणि किती पातळ झालेल्या आहे हे तर तुम्हाला दिसतच आहे व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण ह्या पापड्या तळून घेऊया. त्यासाठी कढाईमध्ये तेल ठेवलं आहे गरम होण्यासाठी. आता तेल गरम झालं की आपल्याला पापड्या तळून घ्यायच्या आहे. तेल आपलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. कडकडीत तेल तापलं की आपल्याला अशा मस्त पापड्या तळायच्या आहेत. तुम्ही बघू शकता टाकता क्षणी पापडी कशी अशी वरती फुलासारखी फुलून येते आणि इतक्या स्वीट आणि इतक्या कुरुम कुरुम अशा पापड्या आपल्या झालेल्या आहे. तर चिकाच्या अशा पापड्या तुम्ही नक्की करून बघा. घरच्या घरी चिक कसा काढायचा, चिकापासून पापड्या कशा करायच्या, कोंडा कसा करायचा आपण आपल्या रेसिपीवर म्हणजे चॅनलवर रेसिपी अपलोड केलेली आहे. तर स्किप न करता तेही व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघाल अशी मला अपेक्षा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी पूजाचं किचनला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारीच बेल आयकन आहे त्याच्यावर प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येऊन जातील.